शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, शेतकऱ्यांना आता दिवसा वीज देणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांची मोठी घोषणा, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, शेवटच्या शेतकऱ्यांपर्यंत संशोधन पोहोचले तरच शिवारात समृद्धी, कृषीमंत्री शिवराज चव्हाण यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, कापसांच्या बियाण्यांची विक्री 15 मे पासून, कृषी विभागाची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, लांड्या लबाड्या करून निवडणुका जिंकण्यासाठी लाडकी बहीण योजना आणली, संजय राऊत यांची सरकारवरती टीका. पुढली मोठी बातमी निघते, PM Kusum solar योजनेची लाभार्थी यादी प्रसिद्ध, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी स्वराज्य पक्षाचा रास्ता रोको, शेतकरी आक्रमक. पुढली मोठी बातमी निघते, पशुसंवर्धन योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज भरण्याला सुरुवात, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, पुढील 24 तासात बीड, लातूर, परभणी, सांगलीमध्ये अवकाळी पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, यावर्षी राज्यात कापसाचे क्षेत्र वाढणार, मोठा अंदाज आला समोर. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांच्या वाट्याला तटपुंजी विमा भरपाई का, केळी उत्पादक शेतकऱ्यांचा सवाल. पुढली मोठी बातमी निघते, काँग्रेस पक्ष फोडा, रिकामा करून टाका, भाजपची आक्रमक रणनीती, चंद्रशेखर बावनकुळ्यांचा कार्यकर्त्यांना कानमंत्र. पुढली मोठी बातमी निघते, अतिशय आनंदाची बातमी आहे, शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळण्यास सुरुवात. शेतकऱ्यांच्या खात्यावर अखेर 75% रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.